सुप्रभात मंडळी, मी आता आहे जयगडमध्ये, जयगडच्या समुद्रात राकेश दादांबरोबर. राकेश दादा आणि महेश दादा आहेत या ठिकाणी, मासेमारी करतायत. रॉड फिशिंग करायला आलोय आम्ही आता. वातावरण बघू शकता तुम्ही किती सुंदर आहे ते. हा बघा, हा आहे जयगड. आणि हे बघा आता एकदम ना आपण खडपाच्या किनारी असे फिशिंग करतोय. दादा, या ठिकाणी कुठले मासे मिळतात वगैरे काय?
ते तांबोशी मासा मिळतो, गोबरा मिळतो, गोबरा आणि ही कान आहे.
अच्छा, तांबोशी आणि गोबरा. ओके. आईच्या गावात थंडी आहे. भरपूर दिवसांनी आहेत ना rod fishing करण्यासाठी किंवा अशी समुद्रात मासेमारी करण्यासाठी मी आलाय. हा बघा मित्रो, हा समोर आपल्याला आता जो गड दिसतोय जयगड, आणि याची ही तटबंदी बघा कशा प्रकारे केलेली आहे ती. त्यावेळीच्या काळी ज्यावेळी टेक्निकल एवढं काही नव्हतं, म्हणजे खूप साऱ्या गोष्टी काही नव्हत्या, त्यावेळी सुद्धा कशा प्रकारे हा गड बांधलेला असेल याची कल्पना पण नाही करू शकत. आणि दगडी सुद्धा आहेत ना, खूप खूप मोठे मोठे दगडी आहेत. इतकी वर्ष झाली तरी या गडाला अजून काही झालेलं नाही आहे, म्हणजे त्याची तटबंदी आहेत ना खूप चांगली आहे. पण हल्लीच्या काळात ज्या जेटी वगैरे बांधतात त्यासुद्धा आहेत ना 1-2 वर्षात कुठेतरी ढासळून जातात. सो त्यावेळीचं काम आणि म्हणजे हल्ली होणारं काम यामध्ये खूप फरक आहे. हे बघा मित्रो, ही आहे जिंदालची जेटी, जिंदाल कंपनीची. आणि हे मोठं जहाज बघा किती मोठं आहे ते, सिंगापूरवरून आलंय, सिंगापूर. ही सुद्धा आहेत ना एक मोठीच्या मोठी बिल्डिंगच वाटते, पण नाही, हे एक जहाज आहे. खूप वेळ झाला या ठिकाणी आम्ही मासे पकडतोय, पण आतापर्यंत मासा नाही मिळाला आम्हाला एकही. अरे तू इकडे कुठे? या बोटमध्ये आहेत ना मित्र, कोळसा आहे, कोळसा. हे जहाज आहेत ना, याची बघा एवढी हाईट येते, 20 मीटर दिसते बरोबर. त्याच्यानंतर 19 मीटर, 18 मीटर, 17 मीटर, 16 मीटर, म्हणजे अजून 15 मीटर हे जहाज खाली आहे. 15 मीटर एवढी त्याची उंची आहे खालच्या साईडला अजून.
आता आहेत ना मित्रो, मासेमारी करून, म्हणजे मासेमारी झाली ना, मासे नाही भेटले आमका, तर एक पण मासे भेटले नाही यार आज. काय झालं काय माहीत, मासे खय गेले तेवढे. का कशामुळे असं माहित दादा?
पाणी खराब आहे पाणी.
आणि जेलीफिश पण भरपूर होते ना, जेलीफिश पण भरपूर होते समुद्रात, त्याचं पण कधीतरी इफेक्ट होता. तर अशा प्रकारे हे बघा आता आहेत ना मित्र, आम्ही जयगड जेटीवरती पोचलो आहे. हे बघा ही आहे जयगडची जेटी आणि त्या साईडला ती फेरीबोट आहे. जर रत्नागिरीतनं फेरीबोटने जर तुमका गुहागर तालुक्यात जायचं असत, म्हणजे जयगड जेटीवरनं इकडनं समोरच्या साईडला तवसाळ जेटीवर, तेव्हा आता आपण रत्नागिरी तालुक्यात आणि समोरच्या साईडला आहे गुहागर तालुका. तर ह्या बोटने ती बघा एक फेरीबोट आलेली आहे समोर, तर त्या बोटने आपण पलीकडच्या साईडला तवसाळ जेटीवरती जाऊ शकतो. आणि आता आम्ही इकडनं निघालो होते म्हणजे पुन्हा एकदा मालगुंडला. इकडे सगळं हा बघा जाळ्याचं वगैरे काम सुरू आहे त्या साईडला, पुढच्या साईडला. सो ही एक खूप मोठी अशी जेटी आहे. तर मित्र हो या ठिकाणी आहेत ना, हे बघा आता मी आलो तो म्हणजे जयगडवरती आणि इकडे आहे जयगड जेटीवरती फिश मार्केट आहे. तर या ठिकाणी हे बघा खयचे खयचे मासे आहेत. आपल्याला काय मासे मिळाले नाही समुद्रात, पण मी आहेत ना तुमका आता दाखवतोय की आपल्या या फिश मार्केटमध्ये खयचे खयचे मासे आहेत ते. तर हे बघा हे आहे पहिली कोकर फेवरेट. माका असं वाटलं होतं की आज आहेत ना आपल्या कोकर तरी मिळात म्हणून, पण नाही मिळाली. पण या ठिकाणी आपण कोकर बघू शकता. हे पण आहेत बारके कोकर, हे आहेत बांगडे आणि त्याच्यानंतर कोलिम, कोलिम काही ठिकाणी गोलिम बोलतात. आणि ही आहे बघा क्वीन फिश, एका बोलतात क्वीन फिशला काय डागोळ, डागोळचा पात. हे आहे तारली, हे आहे टोळ गोळ आणि हे बघा हे आहेत कोळंबी, चिंगळा चिंगळा. हे आहेत बांगडे, छोटे बांगडे. आणि ह्या काकी आहेत ना तर ते आपले फॅमिली मेंबर्स आहेत, यूट्यूब फॅमिली मेंबर. तर बघितल्यावरती बोलत होते की तुमचे व्हिडिओ वगैरे बघतो आम्ही. सो thank you काकी. <laughs> आणि इकडे आहे सुकी मच्छी बघा.
अरे बांगरा.
हा दमलाव,
मग कशाला गेला हो?
मासे पकडू,
होय, खायचे मासे.
मासे
गेल्याशिवाय भेटणार तुला काय?
होय, आहेत कुठे पण.
मासे बाजारात ठेवलं विकू. <laughs> दमूक झाला.
आणि इथे ठेवून दे बॅग.
हो आलो.
दमूक झाला ते. आम्ही इकडे वाट बघतोय सारखी.
कसले?
मासे येतात ते ठेवलं.
5:30 वाजता गेला होता सकाळी,
मग आज वाजले किती बघ, किती वाजले?
11:45 झाले.
मग ह्याला शेल आण आण, ह्यो पण तेच बघ, तो पण तेच बघ.
चला मालगुंड गावामधून मित्र हो, मालगुंड मालगुंड गुंड मालगुंड मालगुंड गावातून मित्र हो मी राकेश दादाकडून आता निघालो आहे घरी जाण्यासाठी. आणि आता आहे मी आरेवारे बीचवरती. तर तुम्ही पाहू शकता समोरच्या साईडला पर्यटक वगैरे पण खूप सारे आहेत, इथून दिसणार नाहीत तेवढे, पण हा एक सुंदर असा बीच. आणि आता आपल्याला समोर पाहायला मिळते ती म्हणजे झिप लाईन. तर या ठिकाणी मित्र जर तुम्हाला गणपतीपुळे, आरेवारे म्हणजे रत्नागिरीचा एक दिवसाचा प्लॅन करायचा असेल ना, तर तुम्ही एक दिवस आरेवारे, गणपतीपुळे हा करू शकता. या ठिकाणी जर तुम्हाला वॉटर स्पोर्ट वगैरे करायचे असतील तर ते सुद्धा उपलब्ध आहेत. जसे की आता आपल्याला ह्या साईडहून इथे एक झिपलाईन दिसते आहे, तर ही आहे झिपलाईन. त्याचप्रमाणे पुढे गेलात तर नेवरे बीचवरती आपल्याला स्कुबा डायव्हिंग सुद्धा पाहायला मिळते. त्याचप्रमाणे त्याच्यानंतर ती बघा झिपलाईन, तो बघा एक माणूस जातोय, एकदम बारका दिसत असेल, तर ती आहे झिपलाईन. आणि त्याचप्रमाणे पुढे नेवरे बीचवरती आपल्याला स्कुबा डायव्हिंग सुद्धा पाहायला मिळते, तर स्कुबा डायव्हिंगचा तुम्ही आनंद घेऊ शकता. आणि त्याचप्रमाणे गणपतीपुळे बीचवरती गेल्यानंतर तिकडे तर वेगवेगळे तऱ्हेतऱ्हेचे वॉटर स्पोर्ट आपल्याला पाहायला मिळतील, जसं की पॅरासेलिंग, समुद्रातून बोट जाते आणि वरती तो फुगा वगैरे लावतात, म्हणजे तो बलून असतो आणि त्यामधून ते जातात. आणि त्याचप्रमाणे स्पीड बोट, जेटकी राईड, म्हणजे ती एक स्पीड बोट सारखीच असते, जेटकी राईड काहीतरी असं नाव आहे तिचं, बनाना राईड, अशा प्रकारचे विविध प्रकारचे वॉटर स्पोर्ट तुम्हाला गणपतीपुळेला सुद्धा पाहायला मिळतील. तर तो मस्तपैकी आहेत ना, एक दिवसाची, 1 ते 2 दिवसाचा हा तुमचा एक टूर प्लॅन होऊ शकतो. आणि आता मित्र हो मी इथून आरेवारे बीचवरून जाणार आहे ते म्हणजे माझ्या गावात. तर चला आता आपण पुढचा प्रवास पाहूया. मित्र हो तुम्ही गर्दी पाहू शकता किती आहे ती. आता पुढचे काही दिवस आहे ना अशाच प्रकारे गर्दी असणार आहे इकडे.
मालगुंडमधना मी आता पोचला तो म्हणजे आमच्या गावखडी गावात. सनसेट बघू शकता तुम्ही, खूप सुंदर असं वातावरण आहे. आणि या ठिकाणी पण पब्लिक आहेत ना बऱ्यापैकी आलेलं आहे, म्हणजे ह्या साईडलाच नाही, असं खालपर्यंत खालच्या साईडला पण. सो आता कशी सुट्टीचं वगैरे नाताची सुट्टी एन्जॉय करण्यासाठी लोक आता कोकणात येत आहेत. आणि हे बघा या ठिकाणी येण्यामागचं कारण म्हणजे समुद्रकिनारी मस्तपैकी आता आम्ही ह्या परिसरात म्हणजे ह्या जागेवरती आता क्रिकेटचं मैदान करणार आहोत आणि त्याच्यासाठी ही सर्व आता मेहनत सुरू आहे. सकाळी पोरांनी आहेत ना सर्वांनी खणून टाकलेला, इकडचा खणलेला सर्व, आणि त्याच्यानंतर आता हे गट्टू टाकतात इकडे. हे बघा, हे गट्टू टाकून त्याच्यापैकी मस्तपैकी असा कॉन्क्रीटचा मैदान करणार, जेणेकरून असा आता कायमस्वरूपी झाला. तर आता कशा प्रकारे प्रोसेस आहे ती मी तुमका दाखवतोय. ही बघा, ही आहे सिद्धूची गाडी आणि ह्या गाडीत आहे हे बघा, हे दगडी घेऊन गेलेले आहेत इकडनं. आणि हे दगडी आम्ही हयचे जमवतो आहे, आम्ही म्हणजे हे जमवतात. मी आत्ताच आला इन जस्ट, माका येऊक उशीर झालो. इकडे कोण कोण आहेत दाखवतो तुमका मी. बच्चू, गुंड्या आणि आमचे राष्ट्रीय खेळाडू वेद पाटील. कामाक कसल्या लागत नाही हा, एवढं मोठं खेळाडू आहे तरी. हे दगडी आहेत ना हे मोठे मोठे, हे ढोपरान पण फोडीत तो असलो आहे. आणि त्याचा भाव तर त्याच्या वरचो आहे गुंड्या. सो अशा प्रकारचे हे गट्टू जमवून मस्तपैकी तिकडे घेऊन जाणार आणि त्याच्यानंतर
हे प्राथमिक लेवलला दगड टाकणार आणि लेवल करून घेणार, त्याच्यावर आपली रेती, वाळू आणि सिमेंटचं मिक्सचर टाकणार आणि कॉन्क्रीट करून कायमचं हे करून टाकणार.
ओके हां ओके. होय बघा ह्या आहे ना, ह्या ह्याच्यात कोणतरी असं जनावर वगैरे राहता. ही बघा, ही दिसतंय ना, ही ह्या मळलेला आहे सर्व इकडे. ओके, ह्याच्यात कधीतरी कोण घोणस वगैरे म्हणजे साप वगैरे पण राहू शकता किंवा कोण दुसरं प्राणी पण खायचो तरी. पण आता सध्या दिसत नाही मळलेली जागा, पण अगोदर राहायचा, वास्तव्य असायचा. <coughs> लवली बच्चा. <laughs> अरे रेवो काय जमळ बच्चू, मस्करी नको रे करू यार प्लीज, मस्करी करू घाला, आपल्या लवकर आटपून जायचं आहे.
पिशवीवर घे, पिशवीवर घे, पिशवीवर घे, पिशवीवर
चला चला भरूया पटापट.
घे, पिशवीवर घे.
सावात काढू पडत.
पळून दे काळो का
हे बघा अशा प्रकारे आम्ही ढीक टाकून ठेवलेले आहेत आणि पंकज शेठ आलेले आहेत आमचे.
हात बो
आणि तू खाऊ नको, तू खाऊ नको, तू खाऊ नको मग हात असे तर.
काय
अरे माझ्या हात खराब आहे रे, म्हणून मी तुमका देत नाही.
आणि अशा पंकज शेठने आमच्या, बरोबर
अरे माझ्या हात खराब आहे, देऊ मी.
मग दे आहे आपलं
बरोबर, तू खाऊ नको, वडापाव आणलेला आहे. आणि मी खरं तर खाणार नव्हते पण
काढतो तू.
बघून आता माझ्या तोंडात पाणी.
नाही ना.
आपले
ते काय बच्चू करतायस तू, काय कळत नाही माका.
म्हणजे रे.
एक नंबर.
सांगायचं ना गोष्टी.
वाव, अरे पाव माझं जरा राहिलो जरासं त्याच्यात.
चांगले आहेत बाबा, खरं चांगलं.
एक नंबर रे.
गेलो इकडनं गेलो.
नाही वाटतं.
थोडं पडली माती त्याच्या.
हा एक नंबर आहे, खूप सुंदर.
मी आहे चांगले आहेत बाबा.
वर
तर मित्र अशा प्रकारे हे आमचं आता काम सुरू राहणार आहे क्रिकेटच्या
तिकडे नाही
मोठी पण आहे, त्यापेक्षा भारीच झाला.
मैदानाचा.
गाडी खडी एवढी असते ती.
तर आज सकाळी गेलो होते तो म्हणजे मासेमारीसाठी राकेश दादाबरोबर, पण त्या ठिकाणी आमका काहीच भेटलं नाही.
तुका भेटली असती ना वर.
नंतर मग मी घरी आलोय, जेवलोय वगैरे आणि संध्याकाळी आता या ठिकाणी माझ्या पुन्हा एकदा गावखुडी गावात आलोय. समोरच्या साईडला चंद्र बघा किती मस्त वाटतंय. सो मित्र, आजचा ब्लॉग कसं वाटलं मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडलो तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करूक विसरू नका. भेटू लवकरच पुढच्या एखाद्या सुंदर व्हिडिओ. तोपर्यंत
एक दोन एक तरी बंद. लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
बाय बाय, टाटा.
आणि मुंबईत घेऊन जावं आमच्या मच्छी.
<laughs>
ते.